जो या मुक्ताईनगरच्या लोकप्रतिनिधी संदर्भामध्ये किंवा रावेर लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रतिनिधी संदर्भात जो संताप आहे तो वास्तव आहे, तो काही चुकीचा नाही आहे. आणि माझ्याही मनात तीच भावना आहे, एक शिवसैनिक म्हणून किंवा 25 वर्षापासून शिवसेनेचं काम करतो, त्या काम करत असताना शिवसेना संपवण्याचा जो प्रयत्न ज्या व्यक्तीने केला, इव्हन मुक्ताईनगर नाही तर जळगाव जिल्ह्यामध्ये यांनी त्याच्याला उपद्रव शिवसेनेच्या शिवसैनिकांवर केला आणि एवढा एवढा थांबला नाही तर मागे महसूल मंत्री असताना कोल्हापूरच्या सभेमध्ये शिवसेना संपवून टाकीन अशी वल्गना यांनी केली. आणि तरीही आज युती झाल्यावर आज आपल्याला त्याचं जर काम करावं लागत असेल तर तो चुकीचा विषय आहे असं मलाही वाटतं. माझी भावना तीच आहे आणि ही भावना मी उद्धव साहेबांपर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे युती झाल्यावर मी शिवसेना संपवण्याचं याचं जे अवैध कार्य आहे ते चाललं आहे आणि अशाच व्यक्तीला शिवसैनिकांनी मदत केली पाहिजे का, तर तो एक संशोधनाचा विषय आहे. आणि ह्या अशा मस्तावलेल्या व्यक्तीला जो त्याचं स्वतःचाच पक्ष संघटन मानत नाही, तो स्वतःच्याच विचार सगळं करत असतो, अशा याला जागा दाखवण्यासाठी उद्धवजींनी आपल्याला संधी दिली पाहिजे, हा माझा एक आग्रह त्यांच्यापर्यंत असेल. आणि खऱ्या अर्थाने खडसे आणि त्या फॅमिलीला उमेदवारी देऊ नये असं आपण काही युती होण्याच्या आधीच पत्रकार परिषदेला सांगितलेलं आहे. कारण यांचं आतापर्यंत मुक्ताईनगरमधल्या लोकांना, शिवसैनिकांना जर यांचं भाजपचं काम करायचं असेल तर अशा माणसाचं काम हे करू शकत नाही, ही भावना माझी पण आहे. आणि मला असं वाटतं की तुमची भावना मी तिथपर्यंत पोहोचवेल, तुम्ही सगळे इथपर्यंत आलात.